खव्यापासून आज आपण बनवूयात काळे गुलाबजामुन. तोंडात टाकताच विरघळणारे, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे असे काळे गुलाबजामुन. त्यासाठी अर्धा किलो खवा. हा खवा मी घरी दूध घोटून बनवलेला आहे, तुम्ही विकतचा पण घेऊ शकता. आणि एक चमच खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर कोणतं पण चालू शकते. अर्धा किलो मैदा थोडा थोडा घालून मिक्स करून घ्यायचा. जास्त घट्ट नाही बनवायचा उंडा, थोडासा सैल सैल बनवायचा, ज्यामुळे गुलाबजामुन आपले छान लागतील, निबर होणार नाहीत आणि आतून फुगतील पण. जास्त घट्ट बनवल्यास गुलाबजामुन फुगत नाहीत, म्हणून थोडा थोडा घेऊन घालून चुरायचा, ज्यामुळे पीठ आपलं छान मिक्स होईल. पूर्ण एकत्र करून घ्यायचं. मैदा लागेल त्या प्रमाणातच घ्यायचा. थोडा थोडा मिक्स केल्याने आपल्याला प्रमाण पण समजून जाते. जर खवा जास्त घट असेल तर मैदा कमी लागते आणि खवा जर थोडासा पातळ असेल तर मैदा थोडा जास्त लागते. छान असा उंडा बनवून घ्यायचा. छान मळून घ्यायचं असं. पूर्ण एकजीव बनवून घ्यायचं. नंतर त्याच्या छोटे छोटे गोळ्या बनवायच्या, गोल गोल गोळ्या बनवून घ्यायच्या. छान अशा गोल गोल गोळ्या बनवून घ्यायच्या. पूर्ण उंड्याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या.
त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घालून गरम करण्यास ठेवायचे. एक गिलास पाणी घालायचे, थोडीशी इलायची घालून घ्यायची त्यामध्ये. नंतर त्यामध्ये साखर घालून घ्यायची 1 किलो. हे गुलाबजाम आपण सुके पण बनवू शकतो आणि रश्श्याचे पण बनवू शकतो. सुके बनवण्यासाठी पाक थोडासा घटसर बनवायचा आणि पाकाचे बनवायचे असतील तर पाक थोडा पातळ बनवायचा, पाणी थोडं जास्त घालायचं. छान असा पाक तयार झाला आपला. आता बनवलेले गोळे तळून घ्यायचे. सुके गुलाबजाम बनवण्यासाठी आपण पाकातून काढून घ्यायचे, टाकायचे आणि पाकातून काढून घ्यायचे. तळले की लगेच घालून घ्यायचे पाकात. छान असे तेल गरम करून मंद आचेवर गुलाबजामुन तळून घ्यायचे. आच मंदच ठेवायची, फुल केल्यास गुलाबजामुन फुगणार नाहीत, म्हणून आच मंदच ठेवायची. मंद आचेवर त्याला गोल गोल फिरू फिरू तळून घ्यायचे. असे काळे काळे तळून घ्यायचे आणि पाकात घालून घ्यायचे. पाक हा गरमच आहे, त्यामध्ये घालून घेतले.
आपल्याला सुके बनवायचे आहे, त्यासाठी ते पाकातून काढून घ्यायचे, थोडेसे मुरू द्यायचे आणि नंतर काढून घ्यायचे. आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.